आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
खऱ्या अर्थानं देहूमधील सुप्रसिद्ध घराणं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण विश्वंभर बाबांच्या कुळापासून खऱ्या अर्थानं या कुळाला भक्तीची फार मोठी परंपरा होती. आणि याच विश्वंभर बाबांच्या कुळामध्ये जन्माला आलेले बोल्होबा. आणि खऱ्या अर्थानं बोल्होबा म्हणजे काय? अहो बोल्होबांची वारी कधी चुकली असं कधी व्हायचं नाही. आषाढी कार्तिकी आली की जणू काही उल्हासित होऊन जायचे बोल्होबा. माझ्या पांडुरंगाला भेटायला जायचं बरं, माझ्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं बरं. आणि आनंदानं उल्हासित झाले की मग मात्र कनकाई मातेकडे पाहायचे आणि सांगायचे, वारकरी येते आता, कनकाई चटणी भाकर बांधली का, निघतो बरं मी. आणि कनकाई मातेनं धावत धावत यावं आणि सांगावं, कारभारी कारभारी यंदा मला न्या की, त्या विठू माऊलींच्या चरणाचं खऱ्या अर्थानं दर्शन घेण्याची इच्छा आहे हो या कनकाईला, कनकाईला सोबत घेऊन चला ना तुम्ही. आणि त्याच वेळी बोल्होबांनी शांतपणे सांगावं, कनकाई यंदा नाही बघ, पण पुढच्या वर्षी नक्की जमेल, पुढच्या वर्षी नेतो बरं तुला. आणि असं म्हणावं. आणि माझ्या बोल्होबाने खांद्यावर पताका घ्यावी आणि भगवंताच्या नामस्मरणामध्ये रीत होऊन खऱ्या अर्थानं पाहता पाहता पंढरीच्या रायाकडे प्रस्थान करावं. अहो जणू काही बोल्होबांना भगवान परमात्म्याने सांगावं, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्यानं जणू काही बोल्होबांना साथ घालावी, बोल्होबा कार्तिकी आली बरं, आषाढी आली बरं, वाट पाहतोय आम्ही. जणू काही बोल्होबाने निघावं. पाहता पाहता 11 वर्ष निघून गेले. पण 11 वर्ष माझ्या बोल्होबाने खांद्यावर पताका घेतले की बोल्होबा निघून जायचे. आणि कनकाई मागून सांगायची, अहो ऐकताय ना, दरवर्षी फसवता बरं कनकाईला, अहो यंदा तरी घेऊन चला की सोबतीला. आणि पुन्हा एकदा बोल्होबांनी सांगावं, कनकाई यंदा नाही जमायचं बघ, पण पुढच्या वर्षी नक्की बरं. 12 वर्षाचा काळ लोटला आणि आता मात्र कनकाई मातेने सांगितलं, नाही स्वामी यंदा आषाढीला मी तुमच्या सोबत येणार. पुन्हा तेच वाक्य बोल्होबाने सांगितलं, कनकाई पुढच्या वर्षी पाहू बरं. पण कनकाई मातेने सांगितलं, स्वामी जर यंदा तुम्ही मला नेलं नाहीत ना तर पहा बरं, तुमच्या मागून मी पंढरीची वाट धरेल, पण यंदा माझी वारी चुकवणार नाही. त्या सावळ्या श्रीहरीचं माझ्या माऊलीचं दर्शन घ्यायचंय हो मला, मला येऊ द्या तुमच्या सोबतीनं. आणि कनकाई माता हट्टाला पेटल्या. आता स्त्री हट्ट म्हणजे सोपा नाही. नवीन लग्न झालंय त्यांना पक्क माहिती, आणि जे जुने आहेत त्यांना तर आणखीच पक्क माहिती. स्त्री हट्ट म्हणजे सोपा नाही. मला सांगा, अहो कनकाई मातेचा हट्ट पाहिला आणि त्याच वेळी बोल्होबाने सांगितलं, ठीक आहे बरं कनकाई, सोबतीला नेतो तुला. आणि पण पाहता पाहता कनकाई माऊली मात्र हर्षोल्लासित झाल्या, स्वामी खरे नेणार ना मला? अहो त्या भगवान परमात्म्याचं दर्शन घेता येईल मला, नेणार ना मला सोबतीनं? पण हो कनकाई, पण माझी एक अट आहे बरं. तसं कनकाई मातेने विचारलं, बोला स्वामी, तुम्ही सांगाल ती अट मी मान्य करेल, पण आज मला सोबत घेऊन चला. आणि तसे धीर गंभीर होऊन माझे बोल्होबा उत्तरले, कनकाई मी तुला सोबतीला नेतोय बरं, पण माझी एक अट आहे, भगवान परमात्म्याच्या राऊळात गेल्यानंतर काही म्हणजे काही मागायचं नाही बरं, ही आपली परंपरा नाही बरं.
काही मागणे हे आम्हानुचित,
या सगळ्या स्वरगंधर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लक्षात घ्या मायबाप. आणि तुकोबारायांनी सांगितलं, कनकाई कोणतीही मागणी करायची नाही बरं, ते आपल्यासाठी उचित नव्हे. कनकाई मातेने सांगितलं, तुम्ही सांगाल तसं वागेल स्वामी, वचन देते, भगवान परमात्म्याकडे काही मागणार नाही, पण मला सोबतीनं घेऊन चला ना. आणि पाहता पाहता आषाढी जवळच आली होती. आषाढीची तयारी जोरात सुरू झाली. आषाढीचे सगळे वारकरी पाहता पाहता देहूरमधून प्रस्थान करू लागले. दुरून पाहिलं बोल्लोबांनी आणि बोल्लोबा उतरले, कनकाई आवरलं ना, निघायचंय बरं आपल्याला. कनकाई माता तर रात्री झोपल्याही नव्हत्या, कारण सकाळी वारीला जायचं, माझ्या परमात्म्याला भेटायचं, आनंद गगनाला मावत नव्हता. आणि हर्ष उल्हासितपणे बोल्लोबाने खांद्यावर घेतलेली पताका माझ्या कनकाई मातेने डोक्यावरती तुळस वृंदावन घेतलं आणि एक एक पाऊल पडू लागलं. अरे हरिनामाचा गजर होऊ लागला, जणू काही आता परमात्म्याला संपूर्ण सर्वस्व अर्पण केल्याचा भाव आला. मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, हा भाव अंतकरणामध्ये.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
लक्षात घ्या महाराज, कारण संपूर्ण आता सर्वस्व जणू काही पंढरीच्या परमात्म्याला अर्पण करून आनंदानं बेभान होऊन सगळे वारकरी भगवान परमात्म्याच्या छंदामध्ये रत होऊन पुढं पुढे एक एक पाऊल सरकत होत. पाहता पाहता राऊळाच्या जवळ आले आणि जणू काही कनकाई माता आता पंढरी आपल्या डोळ्यांमध्ये साठवून घेऊ लागल्या. आणि बोल्लोबांच्या मनामध्ये मात्र चुरचूर होती, कारण आपल्या मायबापाला भेटायचं हा भाव बोल्लोबांच्या अंतकरणात होता. सगळे बांगड्यांची दुकानं लगडली होती, कपड्यांची दुकानं लगडली होती. आता जत्रेनं खऱ्या अर्थानं फार मोठं स्वरूप धारण केलं होतं, पण बोल्लोबांचं जत्रेकडे लक्ष नव्हतं. आणि बोल्लोबा धावत धावत राऊळामध्ये पोहोचल्या, पण इकडं मात्र कनकाई माता जत्रेमध्ये हरवून गेल्या. बांगड्यांची दुकानं पाहू लागल्या, साड्यांची दुकानं पाहू लागल्या, आजूबाजूला यात्रा पाहू लागल्या. आणि बोल्लोबा मात्र भगवान परमात्म्याच्या चरणाजवळ आले. जसे बोल्लोबा राऊळाच्या आत आले, भगवान परमात्म्याची नजर बोल्लोबांवरती गेली आणि भगवान परमात्म्याची मान खाली आली. बोल्लोबांनी दर्शन घेतलं आणि सांगितलं, देवा आलो बरं तुझ्या भेटीला, आलो बरं तुझ्या भेटीला. अरे जगण्याचा आधार तू आहे रे, तुला भेटलं की कसा काळीज उचंबळून येतं बघ, तुझं दर्शन झालं की जीवन सार्थक झाल्यासारखं होतं बघ. काही नाही रे दुसरं मला हवं, पण तुझे चरण पाहिले ना की चरण पाहिले की जीव कसा कासावीस होतो रे ते पाहण्यासाठी, ते पाहिलं की मन भरून येतं बघ. आणि कडकडून भगवान परमात्म्याला मिठी मारली आणि मागच्या दारानं बोल्लोबा बाहेर पडले. पण कनकाई माता तर यात्रेमध्ये हरवून गेल्या होत्या. पण तोच मनी विचार आला, अरे माय बापाच्या दर्शनाला आलो. आणि कनकाई माऊली धावत धावत राऊळात आल्या, भगवान परमात्म्याच्या समोर उभ्या ठाकल्या आणि पाहता पाहता भगवान परमात्म्याची नजर कनकाई मातेवर गेली. रुक्मिणी मातेनं पाहिलं, अरे कनकाई फार दिवसांनी आली. कनकाई मातेनं समोर भगवान परमात्म्याला पाहिलं आणि जणू काही आनंदाला पारावार उरला नाही, जणू आकाश ठेंगणं झालं. आणि भगवान परमात्म्याच्या समोर माझी कनकाई माऊली नतमस्तक झाली आणि भगवान परमात्म्याने विचारलं, कनकाई फार उशीर केला बरं यायला. आणि त्याच वेळी कनकाई मातेने सांगितलं, देवा काय करू, कारभारीच असा आहे ना माझा. आणि पाहता पाहता स्मित हास्य करत भगवान परमात्मा कनकाई मातेकडे पाहिलं आणि कनकाई मातेला विचारलं, कनकाई फार वर्षांनी आला, पण तुमच्या कुळाची भक्ती फार मोठी आहे बरं, तुम्हाला काही हवं असेल तर मागा. बोललो तर काही मागत नाही, पण आता बहीण आली आहे ना आमच्या दाराशी, काहीतरी मागावं. आणि कनकाई मातेने सांगितलं, देवा मला काही नको बरं. पण कनकाई मातेच्या अंतकरणामध्ये एक दुःख मात्र सलत होतं, कारण घर मात्र सोन्यासारखं भरलेलं होतं, पण त्याला कळस नव्हता, कारण घरात लेकरू नव्हतं. मातृत्वाची खऱ्या अर्थानं आसुसलेलं भावना अंतकरणामध्ये होती, पण पतीला दिलेले शब्द आठवत होते, कारण त्या काळात पती वचन पाळलं जायचं.
पतींनी सांगितलं होतं काही म्हणजे काही मागायचं नाही. कनकाई माता विचार करू लागल्या, आपल्या धन्यानं आपल्याला वचन दिलंय काही मागायचं नाही बरं, काहीच मागायचं नाही. आणि त्याच वेळी कनकाई मात्र मात्र ह्या हुशार राहतात मार्ग काढायला. कनकाई मातेने विचार केला, आपल्या धन्यानं आपल्याला सांगितलंय भगवान परमात्म्याकडे काही म्हणजे काही मागायचं नाही, पण आपल्या धन्यानं असं कुठं सांगितलंय, जर देवच देता करता झाला तर घ्यायचं नाही. ते म्हणले माझ्या धन्यानं मला सांगितलंय काही मागायचं नाही, मी काही मागणार नाही, पण असं कुठं ठरलंय का देवच देत असेल तर घ्यायचं नाही. आणि कनकाई मातेने सांगितलं, देवा मला काही नको बरं, पण खऱ्या अर्थानं माझी कूस पावन व्हावी, माझ्या पोटी लेकरू जन्माला यावं ना, हीच माझी अपेक्षा आहे. आणि भगवान परमात्म्याच्या खऱ्या अर्थानं मुखातून अमृतधारा बरसल्या, तथास्तु. आणि आनंद होऊन कनकाई माता मात्र निघून गेल्या. पण बराच वेळ रुक्मिणी माता मात्र भगवान परमात्म्याकडे नजर लावून होत्या. आणि कनकाई माता जशा बाहेर गेल्या ना, मातेने विचारलं, स्वामी स्वामी एक प्रश्न बराच वेळ झाला माझ्या मनामध्ये आहे हो. आणि भगवान परमात्म्याने रुक्मिणी मातेला विचारलं कोणता? आणि तशा रुक्मिणी माता उत्तर त्या झाल्या, स्वामी एवढे लाखोनी भक्त तुमच्या दर्शनाला येतात, पण प्रत्येक भक्त तुमच्या जवळ आला ना की खऱ्या अर्थानं तुम्ही मान वर करून त्याच्याकडे पाहता. पण मी बारीक निहाळलं, ज्यावेळी बोल्लोबा समोरून आले ना, अलगद तुमची मान खाली गेली, याचं कारण काय होतं?
दिवाळखोर नारायण त्यावर ऋण बहुतांचे, त्यावर ऋण बहुतांचे, त्यावर ऋण बहुतांचे.
रुक्मिणी माता उत्तर तर झाल्या, बहुत पाहिले, पण आज तुमची मान पहिल्यांदा मी खाली वागताना पाहिली, तुमची मान झुकलेली होती, याचं कारण काय? आणि भगवान परमात्म्याने सांगितलं, रुक्मिणी अगं अनेक हजारो लाखो भक्त माझ्या भेटीला येतात ग, पण हे जे बोल्लोबांचं कुळ आहे ना ते जरा निराळच आहे बघ. बोल्लोबांपासून त्यांच्या घरातली वारी आजपर्यंत कधी चुकली नाही, बोल्लोबांपर्यंत प्रत्येकानं माझी वारी नित्यनियमानं केली, पण आजपर्यंत या कुळानं माझ्याकडे कधी काही मागितलंच नाही ग. आणि खऱ्या अर्थानं आजपर्यंत भक्ती त्यांनी भरभरून दिली, माझं नाम भरभरून घेतलं, पण आज माझ्याकडे आजपर्यंत काहीच मागितलं नाही. म्हणून हा खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा जगासाठी जरी असेल ना, तर या कुळासाठी आज तो त्यांचा देणेकरी झाला. आणि बोल्लोबा आज माझे सावकार झालेत. आणि ज्या ज्या वेळेस सावकार आपल्या घरी येतो, देणेकऱ्याची मान खाली असते. बोल्लोबांनी खऱ्या अर्थानं भक्तीचं डिपॉझिट जमा केलं, भक्तीच्या बँकेमध्ये भक्तीचं डिपॉझिट जमा केलं, पण मागणीचा विड्रॉल कधी भरलाच नाही. म्हणून तर साक्षात परमात्म्याला सुद्धा खऱ्या अर्थानं विश्वंभर बाबांपासून पुण्य पावन असणाऱ्या कुळामध्ये खऱ्या अर्थानं बोल्लोबांचं देणेकरी व्हावं लागलं. विठ्ठल.
इकडं मात्र आता बोल्लोबा विचार करत होते, बराच वेळ झाला, मी दर्शनावरून आलो, जवळपास अर्धा तास उलटून गेला, कनकाई अजून कशी आली नाही? नक्कीच भगवंताकडे काही मागितलं तर नसेल ना तिने. पण कनकाई माता तोपर्यंत मागच्या दाराने बाहेर आल्या होत्या. कनकाई मातेकडे नजर गेली आणि बोल्लोबा उत्तरले, कनकाई आलीस, काही मागितलं नाही ना? तसं कनकाई म्हटले, अहो ऐका तर खरं माझं, तुम्ही नका ना बोलू, माझं ऐका ना. कारण आनंदानं हर्ष उल्हासित झाले होते. कारण खऱ्या अर्थानं घरी लेकरू येणार हा आनंद एका आई सांगू शकते, या जगात दुसरा कोणी सांगू शकत नाही. पण त्याच वेळी कनकाई मातेनं घडलेला सगळा प्रसंग सांगितला आणि बोल्लोबा मात्र डोक्याला हात लावला, कनकाई मातेचा हात पकडला आणि पुन्हा राऊळात आले. भगवान परमात्म्यासमोर उभे टाकले आणि ताट मानेनं देवाला विचारलं, देवा साधलंच ना रे शेवटी मनातलं इच्छित, साधलंच ना रे तू? अरे खऱ्या अर्थानं आजपर्यंत काही मागितलं नाही, माझ्या कनकाईनेही मागितलं नाही, पण तुझा डाव तू गनिमी काव्यानं साधलाच ना रे देवा. ठीक आहे, तू आता कनकाईला वर दिलाच आहे ना, पुत्र होणारच आहे, तर मला पुत्र द्यायचा असेल ना तर असा तसा नको बरं, पुत्र
पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
देवा द्यायचंच असेल ना तर मला असा पुत्र द्या की जो खऱ्या अर्थानं तीनही लोकांमध्ये फक्त तुमच्या नामस्मरणाचा टाहो फोडून खऱ्या अर्थानं भक्ती रसाला कळस चढवेल. आणि पाहता पाहता तो दिवसही उजडला. आपण इथे एकच विचार करा महाराज, लक्षात घ्या, मागणी कशी असावी आणि मागणी काय असावी, उत्तर पहिले समजून घ्या. कनकाई मातेनं आणि बोल्लोबांनी असं मागणं मागितलं महाराज, म्हणून तर या सृष्टीच्या तुमच्या माझ्या कल्याणाचं दार असणाऱ्या पाचवा वेद असणारी गाथा ज्यांनी निर्माण केली त्या तुकोबारायांचा जन्म झाला. मायबाप तुकोबारायांचा जन्म. काय मागावं हे समजलं पाहिजे. फार वेगात पुढे सरकतो, वेळ भरपूर होतोय.